गावाच्या वेशीवर लावलाय बांबू, म्हणजे गावात कोण जाणार नाही.
वेताळदेव महाराज की हर हर.
तर नमस्कार मित्रांनो, तर आज अलिबाग तालुक्यात आमचा कुसुंबला जो पंचायत आहे त्या पंचायतमधून दर तीन वर्षांनी गावटाकणी उत्सव साजरा होतो. तर तो तीन वर्षातला आजचा तिसरा वर्ष आलेला आहे आणि आज आम्ही गावटाकणी उत्सव साजरा करणार आहोत. तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर गावटाकणीनिमित्त मी थोडंसं तुम्हाला सांगतो की वर्षानुवर्ष आजोबा पंजोबा यांच्या यांच्या काळात जेव्हा प्लेग या रोगाची साथ आली होती, त्या प्लेग हा रोग याच्यामुळे बरेच व्यक्ती दगावले होते. तर हा रोग जावा त्यासाठी आमच्या पंचक्रोशीतील वाडवडिलांनी एक मान दिला होता वेताल देवाला. तर तो मान आज दिला जातो की प्लेगची साथ जावी, आमचा गाव सुखी व्हावं, गावातील लोकांवर कुठलं संकट नको येऊ दे, त्यासाठी हा मान दिला जातो. तर ही व्हिडिओ बघूया आपण शेवटपर्यंत. महाराष्ट्रातील असे अनेक गावं असतील, तिथे वेगवेगळ्या वेगवेगळी परंपरा असेल, तर तशीच परंपरा ही कुसुंबळे पंचक्रोशीतील आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता तुम्ही बघत आहात की गावातली सगळी लोक गेली ती गाव टाकून आणि गावाच्या वेशीवर लावलाय बांबू, म्हणजे गावात कोण जाणार नाही. बस गावातली दरवाजे खिडक्या सर्व उघडे आहेत. तुम्ही दा-, मी दाखवतो तुम्हाला, चोर नाही येत, काय चोरी नाही होत, असं काही कुठला प्रकार नाही होत. अशी आमची गाव टाकणीची जत्रा असते आणि ही परंपरा गेली शंभर वर्षापासून चालू आहे अशीच, ती पुढेही अशीच चालू राहील. तर हे पहा, अशा प्रकारे घरं असतात, गावातला घर, त्याला अशा प्रकारे बांबू लावून आणि समोर तांब्यात नारळ ठेवून गावात घरात कोणी नाही, सर्व गेलीत गाव टाकून दुसरीकडे राहायला. आजचा दिवस हा पाच वाजेपर्यंत आता आमच्या गावातली सर्व माणसं ही बाहेरच राहणार. नंतर जेवणार, बल असते, बल निघते, एक बोकडाचा मान असतो, बल निघते, मुंडी ती पुरतात, पुरल्यानंतर लोक जेवतात. जेवण झालं की पाच वाजेपर्यंत सर्व लोक परत आपापल्या घरी परत येतात.
हर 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 वेताळदेव महाराज की वेताळदेव महाराज की वेताळदेव महाराज की हर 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 हर.
गावस्थांना देण्यात आलेला आहे महाराजा. तरी काय त्यांच्यापासून चूक झाली असेल तर ती चूक पदरात घालून पायाखाली घालून या पुऱ्या पंचक्रोशीला चिखली गावापासून डबेवाडी गावापर्यंत संपूर्ण नागरिकांना, शेतकऱ्यांना आणि सगळ्या ह्यांना सुख समृद्धी नांदू दे महाराजा. आणि पुन्हा एकदा तुला सांगतो की ह्या पंचक्रोशीत ज्या कोणी काही पाप केलेले असतील, कोणीच्या चुका झालेल्या असतील ते पायाखाली घालून घेऊन घे महाराजा. वेताळदेव महाराज की.
काय नाही.
तुझी आलो एकटे हात भक्ती गुणी नो देवा मानसिक जगती तुझ भावे देवा अनेक पूर्ण होत मनोकामना मारी श्री हात. जय देव जय देव जय वेताळ देवा हो श्री वेताळ देवा आरती ओ वाणी तो माझा घ्या सेवा. जय देव जय देवा गुण गातो मनोभावा गातो मन भावा आरती तो श्री देवा. नगर गावा माझी श्री तुझा ठावा हरी तुझा ठावा आरती तो श्री देवा. तुझे नाव देवा देवी तुझ्या भवती भवानीचा धावा भवानीचा धावा आरती तो श्री देवा.
आला सीधा झिरो पॉईंट फाय घे ना.
कुसुंबळे पंचायतीच्या वेताळ देवाचा
जय भवानी, जय शिवाजी.
जय भवानी, जय शिवाजी, वेताळदेव महाराज की जय, वेताळदेव महाराज की जय.
तुम्ही येशू ना त्यांना फिरायचं नाही.
हो ना, मला लक्ष्मण जाऊ आपण. घेताना फिरला अजून किती गाडीवर ये मग.
ए ए व्हिडिओ नका काढू, व्हिडिओ नका.
पाय पाय सोडा पाहिजे. आता नाही का आता फक्त नाही, पाय पाय पाय.
ए साऊ, व्हिडिओ नाही.
मोबाईल बंद कर. थांब थांब, चल चल, थांब थांब थांब, स्लो स्लो कर. अरे हे मध्ये ना, अरे तुम्ही मध्ये नका येऊ र. चल चल चल, आलो आलो सर, आलो आलो सर. थांब थांब थांब, आलो आलो, पाचचा स्पीड ठेव. थांब थांब थांब, इथं इथं थांब थांब थांब. कोण?
हॅलो हॅलो घे, हॅलो हॅलो घे. आवाज आवाज आवाज.
काय तो थांब थांब थांब. ए चल चल थांब, स्लो चल. ए ए आई मला उतरायला लागेल.
थांब, इकड नाही ते शेताने. चल चल थांब थांब. हे गाडी चालू कर, चालू कर, चालू कर. चल चल पुढे चल, पुढे चल. थांब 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 थांब.
हर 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 हर
या पुढं आता.
वेतालदेव महाराज की, वेतालदेव महाराज की, वेतालदेव महाराज की. हर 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 हर.
छत्रपती शिवाजी महाराज की.
भवानी वेतालदेव महाराज की, वेतालदेव महाराज की. हर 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 हर.
कालका देवी माता की, कालका देवी माता की. हर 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 हर. वेताळदेव महाराज की, वेताळदेव महाराज की.
माझ्या एकविरायचं.
जय वेतालदेव महाराज की. सुख करता दुःख हरता वार्ता
रत्नाकरी गौरी कुमरा चंदनाची उटी कुमकुम केशरा हिरे जडित मुख शोभतो बरा रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर परिवर वंदना स्वर वक्र संकटी पावावे देवानी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव गालिंग लोटांगण वरीन चरण डोळ्यान पाहिल रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन व्हावे ओ आलिंगन. तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव विद्या तमेव तमेव सर्व वेताळदेव महाराज की, वेताळदेव महाराज की, हर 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 वेताळदेव महाराज की,
कालकादेवी माते की, छत्रपती शिवाजी महाराज की, वेताळदेव महाराज की. हर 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 हर.
सदा सर्वदा योग तुझा घडावा तुझे कारणी उपेशू नको गुणवंता अनंता गुणायका मागणे जीवन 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 मोरया मोरया मी बाळताने तुझी सेवा करताय अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा तू ज्या ज्या स्थळी मन जाय माझे त्या त्या स्थळी रूप तुझे मी ठेवितो मस्तक या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. वेताळदेव महाराज की, हर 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 वेताळदेव महाराज की.
सगळ्यांचे धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की. सगळ्यांची पीडा दूर होऊ दे, सर्वांना चांगले दिवस येऊ दे देवा. आणि सर्वांना सुखात ठेवू दे.
आता तुम्ही बघितलीत की कशी सर्व लोक बलीसोबत धावत आली आणि जी बोकडाची मुंडी आहे तिला इथे मान दिलेला आहे आता सर्वांनी. अशा प्रकारे आमच्या कुसुंबले विभागातील गावटाकणी ही अशी साजरी केली जाते. सर्व पंचायतमधील सर्व गावं असतात, सर्व लोक एकत्र येऊन अशी ही गावटाकणी साजरी केली करतात. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली, आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.